स्वामींना भेटत, आपण आई वडिलांना जसं भेटत नाही, भेटलं भेटलं की आनंद वाटतो, तसं मी स्वामींना दररोज भेटते. मला दररोज मला भेटूशी वाटते स्वामींना. म्हणजे मिस्टरांना मी सांगितलं की अक्कलकोटला पण जाय, म्हणजे मिस्टर बोलले देवदर्शन नाही करायचं आपण. असं करता करता माझे मिस्टर आजारी पडले, हॉस्पिटलला ॲडमिटच झाले. त्यांच्या भावांचा फोन आला, येतेच का अक्कलकोट गाणगापूरला? तर तेवढे पैसे पण माझ्या अकाउंटला नव्हते. पैसे हा जेमतेम 2000 रुपये होते फक्त माझ्या अकाउंट. म्हणजे एवढं लांब जायचं नाही, 2000मध्ये आपलं काय होणार?
तर म्हणूया आपण श्री स्वामी स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मंडळी, मी आहे अनिता राजेंद्र चव्हाण आणि तुम्ही पाहतात भटकंती न संपणारा प्रवास. तर आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा नवीन निर्माण झालेल्या सुंदरशा मठाचं दर्शन घडवणार आहे. हा मठ आहे करी रोडला लागून नवलकर जे कंपाऊंड आहे तिथे. तत्पूर्वी या मठाचे सुरुवात करण्यापूर्वी या मठामध्ये जर आपल्याला यायचं असेल तर आपण कसं यायचं हे आपण पटकन पाहून घेऊया हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी. करी रोडमध्ये जे आपल्याला लोअर परेलचं मोरोली स्टेशन दिसत आहे त्याच्या बाजूला लागून जी बावळा मस्जिद आहे त्याच्या अगदी थेट आपण समोर बघाल तर ती आपल्याला जी गल्ली दिसते ती श्री स्वामी समर्थांच्या मठापर्यंत जाते. ही जी बावला मस्जिद आहे अगदी एक्झॅक्ट त्याच्या तुम्ही समोर बघाल हे जे आपल्याला गल्ली दिसते तिथून आपण सरळ स्ट्रेट चालून गेल्यानंतर हे जे ब्लू कलरचं आपल्याला पत्राशेड कंपाऊंड दिसतंय त्याच्या आतमध्ये स्वामींचा मठ आहे. अजून तुम्हाला जर जवळचा लँडमार्क सांगायचं झालं, ही जी बिल्डिंग आहे म्युनिसिपल मजदूर युनियन मुंबई, अगदी त्याच्या एक्झॅक्ट समोर आपल्याला जायचं आहे. तिथेही स्वामी समर्थांचा मठ आहे. माझ्यासमोर तुम्ही बघाल तर आता हे नवलकर कंपाऊंड आहे आणि इथे आपल्याला जी अस्वची प्रतिकृती दिसते त्याच्या अगदी समोरच स्वामी समर्थांचा मठ आहे. आणि आजूबाजूला बघाल तर आपल्याला त्या बैठ्या चाळी दिसत आहे. आपण इथे बघाल तर आपल्याला मातृत्वाचं प्रतीक गाय आणि तिचं वासरू हे बघायला मिळतं. खूप छान आणि सुंदर अशी प्रतिकृती इथे उभारण्यात आलेली आहे, तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर दिसतंय. हा आहे सुंदर अश्व आणि त्याच्या समोर बघाल तर हे श्री स्वामी समर्थांचा मठ आहे आणि हा तुम्ही बघाल तर हे स्वामी समर्थांचं मुख्य प्रवेशद्वार आहे. तर चला आपण आज जाऊया आणि स्वामींचं दर्शन घेऊया आणि मठही पाहूया. करी रोडमध्ये नवलकर कंपाऊंडमधील स्वामी समर्थांचा हा मठ हा खूपच सुंदर असून इथे स्वामींचे दर्शन घेताना त्यांचे अस्तित्व आपल्याला जाणवते.
या मठाची स्थापना 22 जानेवारी 2024 मध्ये झाली असून कमी वेळात खूप जास्त प्रसिद्धी या मठाला मिळाली आहे. त्यामुळे दर गुरुवारी या मठामध्ये श्री स्वामींच्या दर्शनासाठी स्वामी भक्तांचा जनसागर लोटतो. सनातन धर्मामध्ये जेवढे सण साजरे होतात ते सर्व सण या मठामध्ये साजरे केले जातात. या मठामध्ये आपल्याला स्वामींना वेगवेगळ्या रूपामध्ये पाहण्याचा आनंद मिळतो. जसे नवरात्रीमध्ये स्वामींना आदिमाया आदिशक्ती, चंपाषष्ठीला खंडोबाच्या रूपात पाहण्याचा योग स्वामी भक्तांना आला. दर गुरुवारी स्वामी भक्तांसाठी इथे महाप्रसादाचे आयोजन केलेले असते. मठ दुपारी 1 ते 4 दर्शनासाठी बंद असतो. तुम्ही या मठामध्ये या आणि स्वामींचे दर्शन घेऊन स्वामींचा आशीर्वाद नक्की घ्या. श्री स्वामी समर्थ. या आहेत अर्चनाताई, या स्वामी भक्त आहेत आणि ह्या आपल्याला ह्यांना जो स्वामींचा जो अनुभव आलाय त्या सांगणार आहेत. तर चाल ताई, मला सांगा आपल्याला स्वामींचा काय अनुभव आला आहे?
मला स्वामींचा असा एवढा मोठा अनुभव आला आहे की मी पहिला म्हणजे जॉब करायची.
हां हां.
मी जॉब करायची, मला माझे मिस्टर पण जॉब करायचे पहिले. आम्ही वर्षातून एकदा दोनदा आमचा बड्डे असेल किंवा ॲनिव्हर्सरी असेल तर आम्ही फिरायला जायचो.
हां हां.
मला फिरायला जायचं म्हणजे मला तीर्थस्थानी जायला आवडायचं आणि माझ्या मिस्टरांना तीर्थस्थानी नाही आवडायचं.
अच्छा.
मी गुरुचरित्राचं पारायण वर्षातून एकदा करायची पारायण. तर मला सारखं स्वामी बोलायचं, ये उठ, ये अक्कलकोटला ये, अक्कलकोटला ये.
हं. अच्छा.
म्हणजे मिस्टरांना मी सांगितलं की अक्कलकोटला पण जाय. म्हणजे मिस्टर बोलले देवदर्शन नाही करायचं आपण फिरायला जायचं.
अच्छा.
मी म्हटलं नाही, मला अक्कलकोटला जायचं. बोलले नाही. असं करता करता माझे मिस्टर आजारी पडले, हॉस्पिटलला ॲडमिटच झाले.
हं. अच्छा.
मी म्हटलं स्वामींना म्हटलं स्वामी क्षमा करा मला, माझे मिस्टर ॲडमिट झाले, मी नाही येऊ शकत तुमच्याकडे. येत्या परत 6 महिन्याने हाच प्रॉब्लेम म्हणजे असं झाला, असंच नाही वर्षभराने असा प्रॉब्लेम झाला. मग मिस्टरांना बोलली की आपण परत अक्कलकोटला जाऊया. म्हणजे मिस्टर बोलले नाही, मला देवदर्शन नाही करायचं आहे, मला फिरायला जायचं.
हां.
म्हणजे ठीक आहे. तेव्हा पण ॲडमिट झाले सेकंड टाइम. मी स्वामींना म्हटलं स्वामी क्षमस्व, माझ्या मिस्टरांना तुमच्याकडे यायची इच्छा नसेल तर मी जबरदस्ती नाही करणार.
हां.
मग असे गेले, येता येता 6-7 महिने गेले ना, अचानक एक दिवस असा आयुष्यामध्ये एक सौम्य म्हणजे सुवर्णपद आयुष्यामध्ये एक क्षण आला. हरतालिका होती, आपल्या बायकांचे हरतालिकाचे उपवास असतात.
हां, हां. हो, उपवास.
मी चहा पिऊन बसली, जस्ट बसली, माझ्या यांच्या भावांचा फोन आला, येतेच का अक्कलकोट गाणगापूरला?
अच्छा.
आणि माझ्या आईला कॅन्सर होता, तर तेवढे पैसे पण माझ्या अकाउंटला नव्हते पैसे, हा जेमतेम 2000 रुपये होते फक्त माझ्या अकाउंट. म्हणजे एवढं लांब जायचं म्हणजे 2000मध्ये आपलं काय होणार?
हो.
तर मी माझे सोन्याचे कानातले गहाण ठेवायला गेलेली, म्हणजे मला अक्कलकोटला जायचं. म्हणजे मिस्टरना म्हटलं आपण जायचं का आता? मिस्टर हो बोलले म्हणून हो झालं, पण माझ्याकडे 2000 रुपये, तर काय करू, सोन्याचे कानातले गहाण ठेवायला गेली. तर तितक्यात माझे LICचे पैसे आले 20,000 रुपये.
हां, हां.
म्हटलं तर जायचं. असं करत करत आम्ही वाशीला आम्ही आमच्या दादांकडे पोहोचलो.
हां.
4 व्हीलर गाडी होती, असं आयुष्यामध्ये स्वप्न पण आम्ही नाही केलं. 4 व्हीलर गाडी होती, झायलो गाडी होती 15 सीटरची.
हां, हां.
तर आम्ही चौघच होतो. गाणगापूर केलं, अक्कलकोट केलं, कुरवपूर केलं, पिठापूर केलं, श्रीशैलम केलं, मंत्रालयम केलं, सगळं स्वामींच्या कृपेने हे झालं.
अरे वा, सर्व हे झालं.
खूप सुंदर आहे असं. आणि तिकडनं मी आली आणि 2 दिवसांनी मला चक्कर यायला लागले, असं का होतंय? मी आराम केला, म्हणजे प्रवासामध्ये आम्ही झोपलो नाही काय नाही, तर मी प्रेग्नंट राहिली.
हां, हां. अरे वा. म्हणजे लग्नाच्या किती वर्षानंतर तुम्ही प्रेग्नंट म्हणजे राहिलात?
11मध्ये लग्न झालं, 17मध्ये मी प्रेग्नेंट राहिली.
अरे वा, स्वामींचाच चमत्कार आहे.
हां
म्हणजे तुम्ही दर्शन घेऊन आलात आणि स्वामींनी तुम्हाला लगेच.
हां, लगेच दुसऱ्या दिवशीच, हां दुसऱ्या दिवशीच मला अनुभव आला.
अरे वा.
पिठापूरला गेली, स्वामींचं दर्शन अप्रतिम. असं मी श्रीशैल्यमला गेली, कुरवपूर, पिठापूर, मी असं वाटलंच नव्हतं. मी फक्त आयुष्यामध्ये असं विचारच नाही केला की मी तिथपर्यंत पोहोचेल.
सर्व पीठं तुम्ही अगदी सर्वांचं दर्शन झालं तुम्हाला.
हां, मला आता फक्त हां आत्ता पण मला गुरुचरित्र वाचायला भेटत नाही कारण माझा बिझनेस आहे, तर मी स्वामी चरित्र सारामृत वाचते.
हां, हां.
सारखं सांगतो ह्याच्या वाचताना, उठ गिरनारला चल. म्हटलं स्वामी गिरनार सोपं नाही, मी जाड आहे, मी कसं चढेल?
गिरनारला. हो.
नाही स्वामी म्हणले तू चढशील, तू ये. मला सारखं तेच धनी धनी म्हणे मला तेच दिसते. ते काल दत्त जयंती होती, भंडारा इथे संपलेला, करी रोडच्या मठामध्ये भंडारा संपले.
अच्छा. हां.
पण स्वामींना म्हटलं मला काही का नाही, मला जेवायचंच आहे तुमच्या इथे.
हां, हां.
पण स्वामींच्या इथे भंडारा, तिथे पण त्या भंडाऱ्यामध्ये जेवण आलं, मी जेवली, मला प्रसाद भेटला, खूप तृप्त झाली मी.
अरे वा, मस्त मस्त.
कालच्या दत्त जयंतीच्या याच्यामध्ये खूप स्वामींचे खूप अनुभव आहे, खूप आहे.
म्हणजे
मी स्वामींना भेटत, आपण आई वडिलांना जसं भेटत नाही, भेटलं की आनंद वाटतो, तसं मी स्वामींना दररोज भेटते. मला दररोज मला भेटूशी वाटते स्वामींना.
तुम्ही या मठामध्ये रोज येता म्हणजे कसं येता?
डेली येते मी.
डेली येते. इथे तुम्ही जवळच राहता?
हां, परेला राहिले मी.
अच्छा.
मी परेला राहिले.
खूप छान आणि असा सुंदर अनुभव ताईने आपल्याला सांगितला, जो त्यांनी अनुभवला. स्वामींचा आपण जसा अनुभव घेऊ तशी आपल्याला स्वामींची प्रचिती येत जाते आणि स्वामींची कृपादृष्टी आपल्यावर होत जाते. तर म्हणूया आपण श्री स्वामी स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर कसा वाटला तुम्हाला हा आपला श्री स्वामी समर्थाच्या मठाचा व्हिडिओ? आवडला ना? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअरही करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या भटकंती न संपणारा प्रवास या यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा, आयुष्य खूप सुंदर आहे, फिरत राहा. धन्यवाद.